नमस्कार, ZUNJAR KRANTI न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सिंधी कॉलनीत जय झुलेलाल मंदिरालगत सिंधी राजा गणेश मंडळ गेल्या अनेक वर्षापासून श्रीची मूर्तीची स्थापना करत उत्सव साजरा करत आहेत. सिंधी राजा गणेश मंडळाने सादर केलेले धार्मिक देखाव्याचे दर्शन घेतले जाणार. या वर्षी मंडळाने 12 ज्योतिर्लिंगाचा देखावा सादर केला असून श्रीच्या स्थापनेच्या दिवशी देखाव्याचे उद्घाटन सिंधी समाजाचे अध्यक्ष बालचंद रोहिडा यांच्या हस्ते करण्यात आले होते. या प्रसंगी मनसाराम दोदानी, अमर छाबडिया, सिंधी राजा गणेश मंडळाचे अध्यक्ष रोहन बुलानी, सचिव आकाश वालेचा, सदस्य झुलेलाल मंदिर सेवा समितीचे सर्व सदस्य, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणाऱ्या गणेश भक्तांचे डोळ्याचे पारणे फिटत आहे. यावेळी महिला, पुरुष व ज्येष्ठांसाठी स्वतंत्र दर्शन कक्षाची केली व्यवस्था. सिंधी राजा गणेश मंडळाकडून हा 12 ज्योतिर्लिंग देखावा दर्शनासाठी खुला करण्यात आला आहे. दर्शनासाठी महिला, पुरुष व वयोवृद्ध व्यक्तींच्या दर्शनासाठी स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी मंडळाचे स्वयंसेवक सज्ज आहेत. भाविकांनी ज्योतिर्लिंग दर्शन घेण्यापूर्वी पादत्राणे बाहेर ठेवण्यासाठी व पिण्याचे पाणी ड्रम भरून व्यवस्था केली आहे. आरोग्याच्या दृष्टीने परिसरात स्वच्छता करून डास निर्मूलनासाठी फवारणी करण्यात आली आहे. ZUNJAR KRANTI न्यूजसाठी नरेश शिंदे, शहादा.
नमस्कार, सर्व भाविकांना नमस्कार. मी सिंधी राजा गणेश मित्र मंडळाहून येथे मी आलो आहे. सिंधी राजा गणेश मित्र मंडळ हे मागच्या 16 वर्षापासून आम्ही येथे मंडळाची स्थापना केली आहे, जे एका वृक्षाच्या रूपामध्ये आम्ही स्थापना केली आहे. आम्हाला या जनतेचा प्रतिसाद, या जनतेचा आशीर्वाद मिळाल्याने आज तो वृक्ष वटवृक्ष म्हणून आज झाला आहे. असाच आशीर्वाद, असाच प्रतिसाद आम्हाला भेटत राहो याची आम्ही कल्पना ठेवतो. मागच्या वर्षी ज्याप्रमाणे आम्ही राम सेतूचे भव्य डेकोरेशन केले, जसा प्रतिसाद आम्हाला राम सेतू येथे भेटला तसाच प्रतिसाद यावर्षीही आम्हाला 12 ज्योतिर्लिंग जो दर्शन दिखावा केला आहे तसाच प्रतिसाद, तसाच आशीर्वाद आम्हाला इथे भेटत आहे आणि आम्ही हा प्रतिसाद नेहमी भेटत राहो ही विनंती करतो आणि मंडळातर्फे सर्व भाविकांना आभार व्यक्त करतो आणि हा मेसेज सर्व भाविकांपर्यंत द्यावा, जेणेकरून सर्व हिंदू भावांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती करतो. हर हर महादेव, बम बम बोले, गणपती बाप्पा मोरया.